मंचरमध्ये विकास झाला असे सांगतात नेते मंडळी किंवा बाकीचे विविध पक्षाचे मान्यवर, तर तुमचं मत काय आहे? विकास झाला आहे का? कोणाचा विकास झाला आहे? नेमकं काय मत आहे?
मंचरचा विकास केला आहे जे दावे केले जातात ते खऱ्या अर्थानं अर्धसत्य आहे. एखाद्या गोष्टीचा विकास झाल्यानंतर तो विकास शाश्वत असणं, त्या विकासाचा समाजातील तळागाळातील जो घटक आहे त्याला फायदा होणं, तो विकास करत असताना पूर्ण गावाचा दृष्टिकोन समोर ठेवणं किंवा गाव पूर्ण गाव म्हणजे त्या पूर्ण गावाचा विचार केला पाहिजे विकास करत असताना. मग त्याच्यामध्ये फक्त गावठाण न राहता बाकीचे वाड्या वस्त्या आहेत हे सगळ्याचा विकास झालेला पाहिजे. खऱ्या अर्थानं जो दावा केला गेला मग मग गावाची प्रायोरिटी ठरवली पाहिजे विकासाची, का ज्याच्यातनं सामान्य जनतेचे प्रश्न सुटतील आणि सोयीसुविधा उपलब्ध होतील. हा जो विकास केला हा खऱ्या अर्थानं कुठली समज उमज न नसता केलेला विकास या. मग नाट्यगृह असेल, रस्त्याची कामं परत परत तीच केली गेली, ड्रेनेजची कामं वर्षानुवर्ष तीच चाललीत, बाकीच्या गोष्टींचा जो आहे म्हणजे ज्या दृष्टीने व्हायला पाहिजे तसा विकास झालेला नाही आहे, शाश्वत विकास झालेला नाही आहे. आणि जो केला जातोय तो त्याची क्वालिटी असेल किंवा त्याचा दर्जा असेल, त्याच्यानंतर त्याच्याबद्दल जे धोरण, हा जो निधी कुठं वापरायला पाहिजे, प्रायोरिटी कशाला द्यायला पाहिजे, ती प्रायोरिटी विचारात न घेता फक्त काम करायचं. काम करत असताना ठेकेदार आणि यांना विचारून केलेली कामं असतात. खऱ्या अर्थानं जनतेला विचारून ही कामं केली पाहिजेत. आज ज्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे, आज ह्या ठिकाणी पाण्याची इतकी वाईट अवस्था आहे.
कोणता भाग या?
हा मुळेवाडीमध्ये बसलेलो आहे आम्ही, बाळासाहेब हरिभाऊ थोरात यांच्या घरामध्ये बसलेलो आहे. त्यांच्या घरापासून पन्नास फुटावरती आपण गेलो तर इतकं दुर्गंधीयुक्त पाणी आहे एवढ्यांना, पूर्ण गावाचं ड्रेनेज त्या ठिकाणी सोडलेलं आहे. मग हा विचार, पाणी प्यायला विहिरींना चांगलं राहिलेलं नाही, शेताला जे पाणी जाते ते चांगलं राहिलेलं नाही. मग ह्या जे एवढे नेते मंडळी आहेत त्यांना समजायला पाहिजे का पहिल्यांदा आपण याचा हे हा दृष्टिकोन विचारात घेतला पाहिजे. शेती जगली पाहिजे, पिण्याच्या आरोग्याचं पाणी आहे ते चांगलं आलं पाहिजे. तर या कुठ कुठलाही विचार न घेता फक्त गावठाणात दाखवण्यासारखी कामं करायची, मग ती न होता तर प्रायोरिटी दिली पाहिजे, बेसिक रूटपासून तो विकास झाला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
आता ज्या प्राचीताई आहेत आपल्या सु- सुनबाई आहेत, त्यांचं व्हिजन काय आहे? मंचर नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार आहेत, तर काय भविष्यात त्यांना काय वाटतं किंवा तुमची काय संकल्पना असू शकते?
माझी सून जी आहे प्राची थोरात, ही खऱ्या अर्थानं बी बी ए ॲग्रिकल्चर मॅ मॅनेजमेंटमध्ये केलेलं आहे तिने आणि तिला शेतीची आवड आहे. खऱ्या अर्थाने तिचा जन्म एका व्यावसायिक कुटुंबात बॉम्बेत झाला. तिचं बारावीपर्यंत शिक्षणही कॉन्व्हेंटमध्ये बॉ बॉम्बेतच झालं, पण तिला शेतीची आवड असल्यामुळं तिने बारावीनंतर बी बी ए ॲग्री मॅनेजमेंटमध्ये केलं. स्वतः शेती केलेली आहे. शेती केल्यानंतर अनेक प्रकारच्या ज्या भाज्या असतात त्याचं उत्पादन करून अनेक चांगल्या हॉटेलला सप्लाय करण्याचं काम केलं आहे. लग्न होऊन माझ्याकडं आमच्याकडं आल्यानंतर मंचरमध्ये रियांश फूड्स नावानं एक फॅक्टरी उभी केली. आज तिथं साठ महिला काम करतात. त्याचबरोबर जे प्रॉडक्ट तयार होतं त्यालाही भारतामधील अनेक राज्यामध्ये मागणी आहे. अशा पद्धतीने तिचा मंचरचा जो विकास करायचा आहे, मंचरचे जे मतदार आहेत किंवा लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या सत्तर टक्के ते ऐंशी टक्के शेतकरी समाज आहे आणि त्या शेतकरी समाजाचं हित कसं साधता येईल, तर तिच्या डोक्या तिच्या विचारातली जी संकल्पना आहे मंचरची, मग के व्ही के सेंटर नारायणगावला आहे, त्या धर्तीवरती जर आपण मंचरसारख्या ठिकाणी एक सेंटर चालू केलं तर आमच्या शेतकरी बांधवांना जमिनीची टेस्ट जे करतो, सॉईल टेस्टिंग जे होतं ते टेस्टिंग तिथं होईल. मग लोकांना कळलं आपण खतं कोणतं पीक ह्या जमिनीत घ्यावं, त्या पिकाला खत किती टाकावं, कोणत्या प्रकारचं टाकावं. तर ह्या प्रकारच्या जर सुविधा दिल्या तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे पैसे वाचतील, त्याचा गुणवत्ता जे पिकाची आहे ती वाढेल, त्याचबरोबर त्याचे भांडवली खर्च पण कमी होईल, त्याला मार्केटमध्ये चांगला माल मिळेल, म्हणजे उत्पादन मार्केटमध्ये विकता येईल. अशा प्रकारच्या संकल्पना तिच्या आहेत. शाळा ज्या आहेत त्याची गुणवत्ता वाढवणं हे तिच्या डोक्यामध्ये आहे. शाळांवरती प्रायोरिटी मेन म्हणजे शिक्षण आपलं जर चांगलं झालं तर पुढची पिढीचं भवितव्य घडतं. आज जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचा विकास जर पाहिला आपण तर वाडी वस्त्यावरती झालेला नाही खऱ्या अर्थानं. तेच तेच रस्ते आपण गावातले खोदतोय आणि परत कॉन्क्रीट टाकतोय तिथं. मग हा जो चारी बाजूला मंचर जे आहे, मग एकलहरे असेल, मुळेवाडी असेल, माळवाडी असेल, त्यानंतर तुमचे मोरडेवाडी असेल, तुमचा ला भिलवाडी असेल किंवा बाकीचे जे वाड्या वस्त्या आहेत मंचरचा चारी बाजूच्या, तर तो विकास होणं गरजेचं आहे. ती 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 संकल्पना तिच्यामध्ये चांगली डोक्यामध्ये आहे. मंचरसारख्या ठिकाणी एखादं I T I college व्हावं, त्याचं कॉम हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते मोठ्या कंपन्यांमध्ये, एम I D C कंपन्यांमध्ये असावं. जो मुलगा I T I हा कुशल कामगार तयार करावेत, शेतीला चांगला वाव मिळेल, मार्केट आज मंचर मार्केट जे आहे तर खऱ्या अर्थानं बाजारपेठ जी जुनी वैभव होतं मंचर गावचं, तर ते पुनर्वैभव ते प्राप्त करून देण्यासाठी तिच्या काही योजना आहेत.
कुश कुशल कामगार मिळतील.
म्हणजे जागा जुनं तलाठी कार्यालय असेल, शाळा असेल, तर शाळांच्या ठिकाणी जर कार्यालय नेली तर ते बाजारपेठेमध्ये गजबज होईल. बाहेर जो बाजार भरतोय तो परत जुन्या ठिकाणी आणणं हे आमचे बाजारपेठेच्या दृष्टीने तयारी आहे. शैक्षणिकदृष्ट्या आपण पाहतो की अनेक ठिकाणी आजला मंचरमधनं चांदवली, अवसरी, लांडेवाडी अनेक ठिकाणी गाड्या भरून जातात. मंचरमध्ये आलेल्या माझ्या नागरिकाला याच ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं त्या दृष्टीने प्रयत्न करणार. इथून जर इमर्जन्सी असेल तर पुण्यासारख्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधेकरता जायला लागतं, तर सगळ्या सुविधा या ठिकाणी मिळाव्यात. त्याही सुविधा मिळत असताना खऱ्या अर्थानं आपल्या ज्या योजना आहेत शा केंद्र शासन आणि राज्य शासनाचा, त्याचा लाभ मिळण्यासाठी आपल्या नगरपंचायतमध्ये एक स्वतंत्र विभाग तयार करावा, अशा अनेक प्रकारच्या योजना तिच्या डोक्यामध्ये आहेत. जी तयारी नव्हती, आम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवले, नागरिकांच्या समस्या सोडवल्या, नागरिकांचा विकास व्हावा म्हणून विकास कामं केली. त्याच्यामुळं तो काम करण्याचा आनंद आम्हाला मिळाला. जे लोकांसाठी केलं तर लोकांचा फायदा झाला आहे, पण हे पद मिळाल्यानंतर अजून काही मंचरचा विकास करता येईल ते शल्य होतं मनामध्ये, म्हणून आम्ही लोकांच्या जनतेच्या दरबारामध्ये आमचं म्हणणं घेऊन गेलेलो आहे. जनता निश्चित आमच्यावरती प्रेम करते, निश्चितच आम्हाला न्याय मिळेल जनतेच्या दरबारामध्ये, म्हणून हा फॉर्म भरला. हा कुणाला पाडायला किंवा कुणाच्या विरुद्ध किंवा कुणाचं भांडण आहे, कुणा रोष आहे, हा विषय नाही आहे. तर खऱ्या अर्थानं आम्ही पात्र आहोत की नाही या याच्यामध्ये काम करायला, म्हणून हा फॉर्म भरलेला आहे.
आता सर्वात एक शेवटचा प्रश्न, का सध्या आरोप प्रत्यारोप होल- केले जातात किंवा आता सध्या पाहतोय मंचरचा विकास सव्वाशे दीडशे कोटी रुपये खर्च केला आहे, पण विकास मगाशी तोच प्रश्न थोडा अपुरा राहिला आहे, पण विकास नेमका झाला आहे का? तुमचं वैयक्तिक काय मत आहे, पक्ष म्हणून नाही?
माझं वैयक्तिक म्हणणं होतं की हा एवढे पैसे आल्यानंतर तिथं जर चांगले सदस्य असतील, निर्णय घेणारे चांगले असतील, तर याचा फार चांगला रिझल्ट त्या विकासानंतर मिळू शकतो. आज जो विकास झाला त्या विकासाचा रिझल्ट काय साहेब, सामान्य जनतेला किती फायदा झाला त्याचा, ते परिणाम परिणाम तुम्ही पैसे किती आणले ते नाही, ते पैसे आणल्यानंतर तो खर्च झाल्यानंतर त्याचा जनतेला सुविधा मिळाल्या का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्या ज्या सुविधा प्रायोरिटी, मी म्हटलं ना, प्रायोरिटी प्रत्येक गावची वेगवेगळी असते. जे मोठं शहर आहे त्या ठिकाणी प्रायोरिटी नाट्यगृहाची शंभर टक्के आहे. त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे बाकीच्या ज्या हे केल्या, आता भाजी मार्केटचा आपण मी मागाशी सांगितलं तुम्हाला, तो झालाय तिथं लोकांना फायदाच नाही. आजला लोक बाहेर बसतायत, तर शेडचा काय उपयोगच झालेला नाही आणि त्याचा श्रेयवाद त्याच्यावरनं चालू आहे. तर ही प्रायोरिटी ठरवणं त्यावेळेला त्या विकासाचा फायदा होईल खऱ्या अर्थात. आणि एवढे वर्ष सत्तेत असल्यानंतर आजला इलेक्शनच्या इलेक्शनच्या तोंडावरती केलेला हा सगळा खर्च आहे, तो पण परिणामकारक झालेला नाही, सामान्य जनतेच्या हिताचा झालेला नाही. पैसे येत आहेत म्हणून कुठेही खर्च केलेले आहेत, मग त्याच्यामध्ये योग्य ते कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले नाहीत, योग्य त्या माणसांना दिले गेलेले नाहीत, योग्य ती कामं झालेली नाही आहेत आणि त्याच्यामुळं योग्य ते निर्णय रिझल्ट त्याचे मिळालेले नाहीत, जे समाजहित त्याच्यामध्ये साधलं गेलेलं नाही.
याबाबत तुम्ही आवाज उठवला होता का नगरपंचायतला, काही पत्रव्यवहार केला होता?
नगरपंचायतला पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे, पण ते सगळं आमचा जो निधी आला आमच्या पक्षामार्फत आला तो निश्चित आम्ही भांडण करून त्या ठिकाणी योग्य निर्णय द्यायचं काम केलेलं आहे. पण बाकीची जी कामं त्यांनी आणली तर आम्ही एकमेकाच्या कामात हस्तक्षेप करत नाही, ढवळाढवळ करत नाही. खऱ्या अर्थानं टीका टिप्पणी करायचं कारण नाही. त्यांनी आणलाय निधी, ते कामं करतायत, त्यांनी करावीत, पण ती योग्य असावीत हेच आमचं म्हणणं आहे. आणि आम्ही सत्तेवरती आल्यानंतर ती कामाचं सगळं ऑडिट करून घेणार. म्हणजे राजकारणासाठी त्याचा वापर न करणं हे आमचं उद्दिष्ट होतं. पण ऑडिट होणार, जनतेचा पैसा जर लुटला गेला असेल तर परत मिळवणार. जे लोकांनी चांगली कामं नाही केली त्यांना त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करून टाकू आम्ही, हे निश्चित करू आम्ही ही सत्तेत आल्यानंतर. कारण आता आमच्यामध्ये कुठली सत्ता नाही, आमच्याकडे अधिकार नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही हे करू शकलो नाही.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.